मी एवढं महाराष्ट्रातलं सांगेन की पाच सहा जागा सोडल्या की ज्या कम्फर्टेबल मार्जिननी निवडून येतील, उरलेल्या सगळ्या जागा ज्या आहेत ते पंधरा ते वीस हजाराने निवडून येतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून शेवटचा फेज संपल्यानंतर सुद्धा जे चारशेचा क्लेम करत होते, अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकू म्हणून सांगत होते, आज भारतीय जनता पक्ष आम्ही किती जागा जिंकणार हे सांगण्यापासून स्वतःला कुठेतरी रोखतात आहेत अशी परिस्थिती आहे. आमच्या माहितीप्रमाणे एक लाट बी जे पीच्या विरोधात आहे, टक्केवारी कमी झालेली जी आहे त्याचा पूर्ण फटका हा असणारा भारतीय जनता पक्षाला आहे आणि त्याच्यामुळे रिझल्ट हे अनपेक्षित असतील असं मी त्या ठिकाणी गृहीत धरतोय. त्याच्यामुळे मीही या ठिकाणी स्वतःला आवरतोय की आम्ही असताना किती निवडून येऊ याचं मी आज काही सांगत नाही.
नड्डा यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की आर एस एसची मदत घेऊन आम्ही मोठे झालो, पण आता आम्ही फार मोठे झालो, त्यामुळे आता आम्हाला मदत आर एस एसची लागत नाही, असं जे पी नड्डांचं वक्तव्य आहे.
हे मला वाटतं एक फसवं मतदान आहे, फसवं स्टेटमेंट आहे. त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे आणि म्हणून मुसलमानांना ते सांगतात आहेत की आमचा आणि आर एस एसचा संबंध नाही, तेव्हा ते स्टेटमेंट खरं नाही. आर एस एसच्या बिना भारतीय जनता पक्ष उभा राहू शकत नाही.